विधानसभा निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांना दिलेले कर्जमाफीचे आश्वासन आता निवडणुकीचा जुमला असल्याचे दिसून येत आहे. राज्याच्या आर्थिक तिजोरीवर ताण पडत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल की नाही हे सांगता येत नाही. सरकारने राज्याच्या आर्थिक तिजोरीवर ताण पडत आहे असं सांगत कर्जमाफीबाबत आपले हात वर केले आहेत. यावर काही दिवसांपूर्वी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी देखील माहिती दिली होती. त्यांच्या म्हणण्यानुसार राज्याची आर्थिक स्थिती पाहिजे तेवढी चांगली नाही. येत्या अर्थसंकल्प अधिवेशनात जर शेतकरी कर्जमाफीबाबत काही तरतूद झाली नाही तर कर्जमाफीचा निवडणूक जुमला ठरू शकतो. यामुळे शेतकऱ्यांना मोठा धक्का देखील बसू शकतो. महाराष्ट्रातील किमान 1 कोटी 36 लाख शेतकऱ्यांवर शेती कर्ज आहे. शेतकरी कर्जमाफी होणार की शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून दूर ठेवणार हे 3 मार्च नंतर म्हणजेच अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतरच कळेल. राज्यातील शेतकरी कर्जमाफी आश्वासनाकडे डोळे लावून बसले आहेत. सध्याच्या स्थितीमध्ये कर्जमाफी तातडीने होण्याचे कोणतेही संकेत नाहीत. शासनाने शेतकऱ्यांकडील कर्जाची माहिती देखील अद्यापही मागितली नाही. त्यामुळे सरकार यातून मार्ग काढणार की शेतकऱ्यांकडून कर्ज वसूल करून घेणार हा प्रश्न आता उत्पन्न होत आहे. तुम्हाला काय वाटतंय, सरकार शेतकरी कर्जमाफी करेल की नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.